लिंबाची चटणी जी फक्त 2 मिनिटांमध्ये तयार होते ती कशी बनवायची आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लिंबू उकडून घेतलाय मी, लिंबाचं लोणचं करत होते ते उकडून घेताना त्याच्यातलाच एक लिंबू मी चटणीसाठी काढून ठेवला आहे. तुम्हाला लिंबू उकडून घ्यायचा आहे, एक शिट्टी करून घ्यायची. तुम्हाला जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त लिंबू वापरू शकता. मला एकच लिंबाचा चटणी बनवायची होती. मग त्यातले सर्व जे बी आहेत ना ते काढून घेतले. लिंबू उकडल्यानंतर ना त्याला थंड होऊ द्यायचं आणि त्यातले सगळे बी काढून घ्यायचे, नाहीतर मग चटणी कडवट होते. म्हणून व्यवस्थितपणे सगळे बी काढून घेतले आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं. खूप आंबट असतं लिंबू म्हणून मीठ भरपूर प्रमाणामध्ये मी टाकले, एक चांगला चमचा भरून मीठ टाकले आणि याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा जिरे टाकलेत आणि तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा, कारण की लिंबू खूप आंबट असतो ना, तर मग तिखट मीठ भरपूर टाकलं की चटणी छान होते. आणि याच्यामध्ये एक चमचा किंवा अर्धा चमचा तुमच्या आवडीनुसार साखर टाकून घ्या आणि याला आता आपण मिक्सरमध्ये फिरवणार आहोत. याच्यामध्ये पाणी वगैरे बिलकुल ॲड करायचं नाही आहे. अशा प्रकारे तुम्ही बनवलं की हे चांगलं 6-7 दिवस फ्रीजच्या बाहेर राहतं, म्हणजे नॉर्मल रूम टेम्परेचरलासुद्धा ही चटणी टिकते. तुमच्या घरात जास्त मेंबर असतील तर तुम्ही 2 ते 3 लिंबूचेसुद्धा हे बनवून ठेवू शकता किंवा जास्त लिंबाचं चटणी बनवून ठेवू शकता. मी थोडंसंच बनवलेलं आहे. तर त्याला मिक्सरमधून काढल्यानंतर व्यवस्थितपैकी एकदम मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मग काचेच्या किंवा सिरॅमिक म्हणजे चिनी मातीच्या भांड्यामध्ये याला भरून ठेवा आणि तुमची ही साधी सोपी लिंबाची चटणी तयार आहे.